काय नाव मामा?
अच्युत बाबुराव सीतापुरे.
बरं, गाव?
आर्णी.
कशाला आलो इथं? काय काम आहे तहसीलमध्ये?
शिववर अतिक्रमण केलेलं आहे.
कुठं?
आर्णी म्हणजे माझ्या शेताला माझी जमीन जी आहे ती शिवाला लागून आहे.
बरं, कोण्या गावाला आहे जमीन?
मी आहे आर्णीचा, पण भंडरवाडी शिवारात माझी जमीन आहे.
बरं.
हा.
तालुका?
धाराशिव.
बरं, हा. मग काय झालं आता पुढं?
मग पलीकडच्या शेतकऱ्यानं म्हणजे आर्णीच्या, मी पण आर्णीचाच आहे, पण त्यांची पलीकडून जमीन आहे, त्यांनी ती शिवाचा रस्ता पूर्ण नांगरून आपल्या ताब्यात घेतला. त्याच्या अगोदर तिथं पलीकडे बांधारा होता. ते बांधाऱ्याचं पाणी येत होतं म्हणून आम्हाला जायला येत नव्हतं, म्हणून आम्ही दुसऱ्याच्या रानातून जात होतो. मग आता त्यांनी बांधारा साफ केलाय आणि मला सांगितलं की पाणी जाऊ द्या तुमच्याकडून आणि वाट आमच्याकडून. मग त्या पाणी जाणाऱ्या चारीतून जात होतं, पण त्यांचा खड्डा पलीकडला भरून काढण्यासाठी 30 ते 35 ट्रॅक्टर काळी माती माझ्या वावरातली नेऊन त्यांनी त्यांच्या वावरात टाकली.
तरी कोणी केलंय? काय नाव त्यांचं?
तुकाराम परसू गुटे यांचा मुलगा यांनी केले.
बर. बरं, मग पुढं काय केलं तुम्ही?
आता काय केलं नाही, मी निवेदन दिलं, वाटेवर अतिक्रमण झालंय आणि आर्णीच्या शिवारातलं पाणी माझ्या रानात काढून दिले त्यांनी.
बरं, कुणाला निवेदन दिले तुम्ही?
तहसीलदार साहेबांना.
कुठल्या?
धाराशिवच्या.
बरं, मग कधी दिले निवेदन?
ह्याच्या अगोदर बी दिलत.
आधी कधी दिलं?
तारीख सांगावी लागते का?
आहे का तारीख त्याच्यावर?
हो आहे.
सांगा. निवेदन चालू राहू दे, चालू राहू द्या, आपला कॅमेरा चालू राहू द्या. मामा बॅग मधून ते निवेदन काढायला लागले.
26/12/2024 या दिवशी निवेदन दिलेलं आहे.
26 डिसेंबरला.
हा, डिसेंबरला.
मग पुढं काय झालं त्याचं? काय म्हणून निवेदन दिलं ते?
किंवा शेतरस्त्या आडविलेला आहे, म्हणजे शिवरस्त्यावर अतिक्रमण झालेला आहे आणि आर्णी शिवारातलं पाणी आर्णी शिवारातून जावं, भंडरवाडीच्या शिवारात येऊ देऊ नये, एवढं मी उल्लेख त्याच्यामध्ये केलेला आहे.
मग पुढं काय झालं?
पुढे काहीच नाही झालं.
आलं का नाही मग तिथं?
कोणी आलेलं नाही.
आता 3 महिने 4 महिने 3 महिने होते का?
3 महिने झालं कोणी येत नाही. आज एक निवेदन दिलंय साहेबांना.
काय म्हणून दिले आज?
तीच निवेदन दिले की बाबा अतिक्रमण झालेलं आहे शिववर आणि आर्णी शिवारातलं पाणी आडवं ताल टाकून माझ्या वावरात काढून दिलेलं आहे. तर ती पाणी आर्णीच्या शिवारातलं आर्णीच्या शिवारातून पाणी जावं, भंडरवाडीचं पाणी माझ्या इकडून जावं.
बरं, आता नाही कारवाई केल्यावर तुम्ही काय करणार आता?
उपोषणाला बसावं लागेल इथं येऊन आणि काय करायचंय?
कुठं बसणार उपोषण?
इथं कलेक्टर ऑफिसला बसतो.
तसं लिहिलंय का त्यात पण?
नाही लिहिलं साहेब, पुन्हा अर्ज देऊन मी बसन.
मग बसताना पुन्हा अजून बसाय, मग पुन्हा तुमचा निर्णय काय असणार आहे?
जर याची योग्य चौकशी करून जर मला न्याय मिळाला तर मला इथे येऊन बसायची काय गरज नाही साहेब.
तुम्ही भेटला का मध्ये साहेबाला कोण्या बघा?
नाही साहेबाला भेटलो मी, फक्त अप्लिकेशन दिलेलं आहे साहेब.
बर. मग आता किती दिवसाची मुदत दिली तुम्हाला?
मग ह्याच्यावर मुदतीचा विषयच नाही, फक्त मी आता अप्लिकेशन दिलेलं आहे, अर्ज दिलेला आहे.
फक्त अर्ज दिलाय. हा, मग आता ह्याच्या पुढे किती दिवस थांबणार आहो, काय करणार आहो पुढं?
मी एप्रिल पर्यंत थांबणार आहे साहेब.
हा, आणि पुन्हा
पुन्हा मी इथे येऊन उपोषणाला बसणार आहे अर्ज देऊन.
कोणाच्या विरोधात बसणार पण?
तर शेतकऱ्याच्या.
हा. बर बर बर. मग आता काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी मला न्याय मिळाला पाहिजे.
कुठं राहता तुम्ही आता गावात राहता का बाहेर?
मी आर्मी पाटीवर राहतो साहेब.
किती शेत आहे तुम्हाला?
3 एकर.
बर. मुलं काय करते तुम्ही?
पुण्याला असतो मुलगा सर.
तुम्ही काय करता?
मी काय नाही सर, मी पहिलं रोजगार बी करीत होतो, पण माझ्या गुडघ्यानं मला चालता येत नाही, मी काय करीत नाही.
दिवाळी सगळ्याला त्याने हे दिलं ना, मी गेलो काय काय म्हणलं तुमचं? मी म्हणलं बरं मला घरी देतात म्हणलं पैसे लोक, असं डायरेक्टच म्हणलं मी चौकात उभं राहून. हॅलो,
मी त्यांना फोन करता.
किती मिनिट झालं? मला लोक
नाही बरोबर आहे, आम्ही मागासवर्गीय आहे साहेब. काय या सगळे आधार कार्ड
पैसे कमवायला आम्हाला जग पडलेलं.
नाही आहे, मान्य आहे.
शेतकरी तुम्हीच नाही, शेतकऱ्याकडून कुठल्या काय करत नाहीत आम्ही जास्त.
नाही नाही नाही, शेतकरी एकटं कमीच नाही.